दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन shrigurudevdatta. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे माघी पौर्णिमा, तर सत्यनारायण हे आज प्रदोष काळात तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर उद्या येत आहे ती गुरुप्रतिपदा. गुरुप्रतिपदा म्हणजे दत्त महाराजांचे दुसरे अवतार नरसिंह सरस्वती महाराज यांचा निजानंदनाचा दिवस. तर उद्या आपल्याला त्यांची सेवा उपासना करायची आहे. सेवेमध्ये काय करायचं आहे तर ज्यांना केंद्रात, मठात, मंदिरात जाणं शक्य आहे तर त्यांनी केंद्रात जा, आरतीला हजर राहायचं आहे. केंद्रामध्ये सामूहिकरित्या गुरुचरित्रातील सामूहिकरित्या केंद्रामध्ये प्राधानिक स्वरूपात 51 व 52 अध्यायाचं पठण केलं जातं. तर आता आपण घरात काय सेवा करायची याचबद्दल माहिती घेणार आहोत. तर घरात तुमच्या स्वामींचा फोटो असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला षोडोपचारे पूजन करून घ्यायचं आहे. धूप दीप अष्टगंध लावून घ्यायचा आहे. नैवेद्य फळांचा दाखवायचा आहे, साखरेचा दाखवायचा आहे. त्याचबरोबर बेसनचे लाडू जर तुम्हाला शक्य झालं तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता अभिषेक तुम्ही जेव्हा करता तर अभिषेक करताना तुम्हाला स्वामींची मूर्ती असो, दत्त महाराजांची मूर्ती असो तर जल अभिषेक करू शकता. सुरुवातीला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. जल अभिषेक करताना अथर्व शीर्ष एक वेळा, पुरुषसूक्त एक वेळा व पवमान सूक्त आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर हे एक एक वेळा पठण करायचं. ते जे जल खाली अभिषेक तीर्थ उरेल ते संपूर्ण घरात थोडंसं शिंपडायचं, सगळ्यांनी ग्रहण करायचं व उरलेलं तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्राचे हे दोन अध्याय तुम्हाला दिवसभरात केव्हाही पठण करायचे आहेत. म्हणजे सकाळी पहाटे 3 ते सायंकाळच्या 4 पर्यंतच आपल्याला गुरुचरित्र वाचायचं असतं. त्यामुळे तुम्हाला 51 व 52 हा अध्याय सकाळी शक्यतो लवकर उठून वाचा. गुरुचरित्राचं पावित्र्य राखायचं असतं. त्यामुळे तुम्ही ऑफिसला जाण्यापूर्वी, कामाला जाण्यापूर्वी किंवा बाकी कशाला काही काम करण्यापूर्वी सकाळी लवकर देवपूजा करा व सकाळी लवकर वाचन करायचं आहे. तर थोडक्यात सांगायचं काय तर दत्त महाराजांची तुम्हाला ही सेवा करण्यासाठी 51 निजानंदनाचा दिवस म्हणजे ज्या दिवशी ते गुप्त झाले त्यानंतरच आपले स्वामी समर्थ महाराजांचा अवतार झाला कर्दळीवनातून आणि ते कर्दळीवनात नरसिंह सरस्वती महाराज गुप्त झाले त्या दिवस म्हणजे गुरुप्रतिपदा. त्यामुळे आपल्याला 51 52 अध्याय पठण करायचं आहे व श्री स्वामी समर्थ याची 1 किंवा 11 माळी जप करायचा आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. व जे सिद्ध मंगल स्तोत्र आहे श्रीमदनंद श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव तर हे सिद्ध मंगलसूत्र तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल, तर याचं पठण करायचं आहे. तर ही सेवा न चुकता प्रत्येक सेवेकरींनी उद्याच करायचीच आहे. कितीही धावपळ झाली तरी लवकर उठा, या अध्यायांचं पठण करायचं आहे. तर आता आपण नरसिंह सरस्वती महाराजांचा अवताराबद्दल जी कथा आहे ती सगळ्यांनाच माहीत आहे. गुरुचरित्रात याचं संपूर्ण वर्णन आहे, तरीही थोडक्यात मी सांगते. तर गुरुदेव दत्त महाराजांचा अवतार, पहिला अवतार जो जन्माला आला तर श्री श्रीपाद वल्लभ आंध्र प्रदेशमध्ये पिठापूर या गावी त्यांनी जन्म घेतला. दुसरा अवतार नरसिंह सरस्वती. तर नरसिंह सरस्वती महाराजांनी महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील लाड कारंजे गावात माता अंबाभवानी, वडील माधव यांच्या घरी जन्म घेतला. जपताच ओंकार जपोनी मौन धरियले तुम्हीच ना. म्हणजे जन्म झाल्यापासून रडणं नाही, बोलणं नाही, काहीच नाही, फक्त वयाच्या 7व्या वर्षापर्यंत ओंकार मौन धरून फक्त ओम या शब्दाचा उच्चार करणारे नरसिंह सरस्वती महाराज. तर त्यांनी वयाच्या 7 वर्षापर्यंत मौन पाळलं. त्यानंतर 8व्या वर्षी त्यांनी स्वतःच खुणेने सांगितले की माझी मुंज करा. त्यानंतर आईवडिलांनी ब्राह्मणांना बोलवून त्यांची मुंज केल्यानंतर जेव्हा ते बोलले, बोलल्यानंतर चारही वेद त्यांनी म्हणून दाखवले. गावातील लोक अचंबित राहिले, हे थोर पुरुष होणार आहे, विद्वान देवाचा अवतार असणारे असे नरसिंह सरस्वती महाराज आहेत. तेव्हा त्यांचं नाव नरहरी असं होतं. त्यानंतर आईकडून दीक्षा घेऊन नरसिंह सरस्वती महाराजांनी मी संन्यास घेणार आहे, संन्यास वैराग्य हीच माझी पत्नी असं सांगून आईचा निरोप घेतला व पुन्हा मी तुमच्या भेटीला येईन असे सांगून ते घरातून निघाले. 8व्या वर्षी त्यांनी आईकडून दीक्षा घेतली व बद्री केदारनाथ येथे जाण्यासाठी निघाले. वाटेत त्यांना काशी क्षेत्र लागले. तेथे कृष्ण सरस्वती यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली, त्यांना आपले गुरु केलं. तेव्हा त्यांनी कृष्ण सरस्वती यांनी त्यांचं नाव नरसिंह सरस्वती असं ठेवण्यात आलं. त्यानंतर त्यांचा जो कार्यकाल होता तर 100 वर्ष त्यांनी संपूर्ण देशात भ्रमण केलं. 50 वर्ष त्यांनी गाणगापुरात राहून अनेक भक्तांचं कल्याण केलं व गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपला म्हणजे ते त्यांनी गुप्त ते झालेले आहेत. त्या दिवशी गुरुप्रतिपदे दिवशी निजानंदनाला गेलेले आहेत. तर याचं अध्यायांचं खूप सुंदर वर्णन 51 व 52 मध्ये आहे. त्यांनी भक्तांना कल्याणासाठी गाणगापूरमध्ये 50 वर्ष वास्तव्य करून त्यानंतरही आपल्या पादुका तिथे ठेवल्या, गुप्त झाले व त्यांनी भक्तांच्या कल्याणासाठी 150 वर्ष त्यांची सेवा कार्यरत होते व त्यानंतर जो अवतार झाला तो आपल्या स्वामींचा झाला. म्हणजे नरसिंह सरस्वती महाराज जे कर्दळीवनात गुप्त झाले, त्यानंतर कर्दळीवनातूनच स्वामी समर्थ महाराज प्रकट झालेले आहेत. तर असा दत्त महाराजांचा हा अवतार कार्य आहे. तर ज्या दिवशी निजानंदनाला गेले तर तो दिवस म्हणजे गुरुप्रतिपदा, त्यामुळे 51 व 52 अध्यायाचं पठण, आरती आपल्याला न चुकता करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला काहीही गोडाधोडाचा जो नैवेद्य करणं शक्य असेल तर तो तुम्हाला उद्या करायचा आहे. तर हा गुरुचरित्रातील 51 अध्याय, जेव्हा दत्त महाराज आपल्या शिष्यांना सांगितलं की मी निजानंदनाला जातो आहे, तर तेव्हा त्यांनी जेव्हा त्यांना फुलांची शय्या तयार करण्यात आली जाण्यासाठी, तेव्हा दत्त महाराजांनी सर्वांना सांगितलं, नरसिंह सरस्वती महाराजांनी, की मी निजानंदनाला जात आहे. त्यांनी फुलांची शय्या वेगवेगळ्या तयार केली. तर हा 51 आणि पुढचा येणारा 52 अध्याय पठण करायचा आहे. तर त्यांचे जे शिष्य होते त्यांनी अशी फुलांची महाराजांसाठी आसनं तयार केलं व महाराज निजानंदनाला गेले, श्रीपाद श्री नरसिंह सरस्वती महाराज. तर सर्वांनी ही सेवा अवश्य करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन shrigurudevdatta.